भजीचे प्रकार भरपूर बघितले, कांदा भजी, Palak bhaji सगळे खाल्ले, पण आता आज आपण पाहणार आहोत कच्च्या तांदळापासून अगदी कुरकुरीत अशी भजी कशी बनवायची ती. तर इथे मी ना एक वाटी इतकं तांदूळ घेतलेला आहे, तो अगदी एक तासभर भिजवून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास भिजवला तरी चालेल. तो तांदूळ जो आहे तो धुवून घ्यायचा आहे, निथळून आपण मिक्सर जारमध्ये घालून हलकंसं पाणी घालून त्याला वाटून घ्यायचं आहे. तांदूळ भिजवून घेतले ना की पटकन वाटल्या जातात. अगदी थोडंसं पाणी घालून आपण इथे आहेत ना तांदूळ जे आहेत ते वाटून घेतलेले आहेत. आणि याच पद्धतीने आपण काय करणार आहोत, 2 मीडियम आकाराचे बटाटे जे आहेत ना ते देखील मिक्सरमधून असं काढून घेतलेले आहेत, वाटून घेतलेले आहेत. आणि बटाटा आणि तांदळाचं पीठ जे आहे ना ते आपण आता छान एकत्र करून घेऊया. त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरं घालून घेऊया. त्याचबरोबर इथे मी ना 4 मीडियम आकाराच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखटाच्या, त्या देखील बारीक चिरून घेऊन त्या देखील ॲड केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण इथे घालून घेणार आहोत स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली आहे, ती देखील याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता हे सगळं जे मिश्रण आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपण कोणत्याही प्रकारचा बेकिंग सोडा, बेकिंग पावडर वापरत नाही आहोत किंवा कुठल्याही प्रकारचा ड्राय मसाला वापरत नाही आहोत, जसं की हळद आणि लाल तिखट हे सगळं स्किप करणार आहोत. आणि असेच आपण भजी जे आहेत एकदम कुरकुरीत असे चविष्ट बनवणार आहोत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं पिठाला रेस्ट करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटांनंतर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हाताच्या साहाय्याने आपण जितके छोटे जितके मोठे तुम्हाला भजी पाहिजेत त्यानुसार तुम्ही काढून घेऊ शकता. इथे मी हाताच्या साहाय्याने भजी जे आहेत ते काढून घेते. तुम्हाला जर चमच्याच्या साहाय्याने जर काढून घ्यायची असतील भजी तरी देखील तुम्ही तसे करू शकता. या पद्धतीने खूप जास्त मोठा नाही, खूप जास्त बारीक नाही, असा मीडियम हीटवरती आपण भजी जे आहेत ते डीप फ्राय करून घेणार आहोत. जर भजी चिकटली असतील तर हळूहळू आपण आहे ना झाऱ्याच्या मदतीने ना असं सेपरेट करून घेणार आहोत आणि भजी देखील लगेचच सुटतात एकमेकांना जरी चिकटले असतील तरीही. हलकेसे गोल्डन ब्राऊन कलरवरती भजी जे आहेत ते आलेले आहेत आणि आणखी आपण थोडेसे गोल्डन ब्राऊन कलरवरती भजी जे आहेत ते डीप फ्राय करून घेणार आहोत. याच पद्धतीने मी बाकीचे भजी देखील डीप फ्राय करून घेते. तर पाहू शकता इथे अगदी सहज 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण ही भजी जी आहेत ते करू शकतो. फक्त 10 मिनिटं तुम्हाला तांदूळ भिजवावा लागेल. तर अतिशय कुरकुरीत असं भजी इथे तयार आहेत. तुम्ही इव्हनिंग स्नॅक्स म्हणून